नमस्कार. रामशेठ ठाकूर, सिर्फ नाम ही काफी. बंधू भगिनीनो, आज आपण आपल्या रायगड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध लोकनेते, माझे, तुमचे आणि असंख्य गरजवंतांचे आधारस्तंभ माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवानिमित्त संगीतमय सलामी देण्यासाठी जमलो आहोत. हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्यासाठी जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म दिला. समस्त पददलित, शोषित बहुजन भारतीयांना समानतेचा न्याय हक्क मिळवून देण्यासाठी भीमाईने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जन्माला घातले. महाराष्ट्रातील दीनदुबळ्या बहुजनांना शिक्षणाची दारं खुली करण्यासाठी गंगाबाई यांच्या पोटी पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील हे जन्माला आले. त्याच कर्मवीरांच्या पावलावर पाऊल टाकून त्यांचे जे ब्रीद वाक्य आहे, "The education is instrument of social change", म्हणजे शिक्षण हेच समाज सुधारण्याचे साधन आहे, हाच धागा पकडून अनेक शैक्षणिक संकुलने उभी करणारे, भागुबाईच्या पोटी जन्माला आले, त्यांचे नाव रामशेठ ठाकूर. त्यांचा आज अमृत महोत्सवी वर्ष म्हणून संपूर्ण रायगड, ठाणे आणि नवी मुंबईमध्ये जनता उत्स्फूर्तपणे विविध कार्यक्रमाद्वारे साजरा करीत आहे. त्यामध्ये माझ्या उत्कर्ष संगीत मैफिलीतर्फे 75 गाणी, 75 सहगायकांसह मी स्वतः 75 गाणी गाण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सादर करून त्यांच्या सामाजिक कार्याला संगीतमय सलामी देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.